असं आहे का? ते कसं आहे, आपले मंडळी भेटत ना रस्त्यावर, थोडं बरं वाटत की थोडंफार मोटिवेशन बी भेटत आपले की नाही भाऊ.
आमले बी चांगलं वाटणं, आम्ही नाव दाखवा दोन आला खानदेश माणूस आहे म्हणून आमना मित्र भाऊ बोलणार की त्याला भेटी येऊ, भाऊले काही मदत करू, त्यानाकरता परत म्हणून आनंद वाटणं आमले बी.
हा भाऊ ते रिटर्न होणार बरं का, रिटर्न होणार. हा बरोबर आहे, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. मग मग मग
तुला भेटून खूप आनंद झाला. फक्त आपला धर्म वाढवा तुम्ही.
छान वाटतं कुठेतरी आबा
बस बस.
आपल्या खानदेशचा माणूस बघायला.
आपला पोरगा इथपर्यंत येतो.
हा तर मंडळी हे बघा, हे आपला शिवला इकडं आणला आपण आणि हे आपल्यासोबत पाच किलोमीटर इकडं आलं. आणि भैयाजी की हॉटेल ती, हे बघा हे हॉटेल आहे, hotel Kailash inn and restaurant. तर हॉटेलचं काम चालू आहे. तर भाऊन ते म्हणे कहाँ से आया, महाराष्ट्र से. तो भैयाजीने बिस्किट दिया, हे बघा बिस्किट टाकले, त्याने खाल्ले. आता पाणी पिऊ द्या त्याला. पाणी नको चालू व्हायला पाहिजे मग आपलं. ओ बापरे, पाणी चालू आहे रे बाप. चला चला चला, आता आवरा लवकर, आवरा लवकर आवरा. जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर काल रात्री आपण याच ठिकाणी टेंट लावला होता. तर बघा तुम्ही इकडनं कसला व्ह्यू येतोय तो. आता इकडे टेंट मध्ये नाही, हे बघा हा झरणा बघा कसला दिसतोय तो. अजून बाहेर चला तुम्हाला दाखवतो मी कसला व्ह्यू येतो काय नाही. हे बघा ही एक हॉटेल होती, हॉटेलवाल्यांना विचारून घेतलं आणि इकडेच आपला टेंट लावून घेतला होता. ही आपली शिवशक्तीला बघा इकडे अडकून दिलं होतं, म्हणजे बाय चान्स काय कोण धक्का पण लावू शकणार नाही. आणि व्ह्यू हा बघा, हा व्ह्यू बघा, तुम्हाला बोललो होतं ना सकाळी एक नंबर व्ह्यू येईल म्हटलं, हाच तो व्ह्यू सकाळचा. हे बघा मस्त टेंट मधनं उठता बरोबर का बघा आपल्याला हा झरणाचे दर्शन झालं, पवित्र असं झरणा. आणि इकडनं बघा ही मंदाकिनी नदी वाहते या साईडनं. लय भारी व्ह्यू यार इकडं, पावला पावलावर व्ह्यू येत असतो उत्तराखंड मध्ये, लय बेकार काम आहे. तर आता मस्त हे बघा टेंट वगैरे आवरून घेऊ आपण. हे आपला टेंट हाऊस काय जास्त मोठा नाही पण एक पर्सन साठी आहे. तर चला मस्त आता टेंट वगैरे स्लीपिंग बॅग वगैरे आवरून घेऊ. रात्री लय बेकार गरम होतो होतो इकडं, काय सांगू तुम्हाला, बेकार गरम होत होतो. पण कला कसं तरी ऍडजस्ट केलं भाऊ आणि झोपलो मस्त. चला आता सामान वगैरे पॅक करू. साडेसात वाजण्यात येऊन गेले, आठ वाजायचा पहिले आपल्याला निघावं लागेल. इकडनं जोशीमठ राहिले शेहेचाळीस किलोमीटर. तर बघू आपण उतार आहे का चढ आहे, पोहोचण्याचा प्रयत्नच करू. चला तर म्हणजे निघालो तिकडनं सामान वगैरे पॅक करून सर पंधरा मिनिटं झाले, तीन किलोमीटर चालून आलो. असलंच काहीतरी प्लेन रस्ते हे बघा, पण तरी पण चढती आहे, या साईडला चढाव आहे. तर बघू आता कुठपर्यंत आहे, आहे जोशीमठपर्यंत चढाव, सेहेचाळीस किलोमीटर राहिले इकडनं. पहिले तुम्ही हा व्ह्यू बघा सकाळचा, हे बघा काय भारी व्ह्यू होतो यार. इकडे बघा यांची काय कामगिरी चालू आहे.
सुमसाम रस्ते, एवढं सकाळी काही ट्रॅफिक वापरत नाही, त्यामुळे म्हटलं चला सकाळी निघून जाऊ. आता पण एवढं गरम होतंय काय सांगू म्हणजे तुम्हाला, लय बेकार काय भाऊ. असं वाटतं की मी राजस्थानमध्ये चालतोय, आहे उत्तराखंड आहे. चांगलं आहे असं उत्तराखंड आहे इथलं थंडी वाजायला पाहिजे, पण आहे असं गम गरम करा ना ते तेव्हा बी काही खरं दिसत नाही भाऊ. तर मंडळी रस्त्याने जात होतो आता आणि बघा आपली सगळी खानदेशाची मंडळी भेटली. भाऊ आपलं नाव सांगा.
महेश चांदोडे.
भाऊ आपलं?
ॲडव्होकेट कल्पेश सोनवणे.
आपलं?
समीर पाटील.
आपलं भाऊ?
शुभम भोसले.
अजय मोरे.
प्रदीप पाटील. लुमन पाटील. मोहित भाट.
असं आहे का? तर तुम्ही कुठले आता, जळगावचे का धुळेचे? धुळा मग कुठला?
आम्ही
असं आहे का? ते कसं आहे, आपले मंडळी भेटत ना रस्त्यावर, थोडं बरं वाटत की थोडंफार मोटिवेशन बी भेटत आपले की नाही भाऊ.
वाटणं आम्ही नाव दाखवा दोन आला मनुष्य
हा. भाऊ ते रिटर्न होणार बरं का, रिटर्न होणार.
बोलणार की त्याला भेटी येऊ, मदत करू.
हा. बरोबर आहे, चांगलं आहे.
करता परत म्हणून आनंद वाटणं आमले.
चांगलं आहे, चांगलं मग मग मग
तुला भेटून खूप आनंद झाला. फक्त आपला धर्म वाढवा.
बस बस.
आपल्या खानदेशचा माणूस
हा चला चला, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय खानदेश. तरी त्या साईडनं बघा आता चढून आलंय आणि ही आपली शिवशक्ती उभी आणि रस्ते बघा. आता आपल्याला इकडं असं वरून चढून सण तीन चार घोल आहेत मंडळी, ते चढायचे आहेत. हे बघा हा रस्ता <laughs> लय बेकार काय हो आता, अरे मजबूत बेकार वाट लागणार आहे आपली, मजबूत चढायचं आहे आता, मजबूत तरी चढ नाही पडाय वरती आधी. शिवशक्ती काय म्हणते तुझे टायर मजबूत चढणं आता आता सुटका नाही भाऊ. <laughs> बाबा काहीतरी कृपा करा. आता खरी चढती चालू होईल. हे बद्रीनाथ आहे भाऊ, हे काही केदारनाथ नाहीये की उतार आणि चढ येत राहतील. इथं आता चढावच आहे आणि जोशीमठ पासून उतार आहे तो पण फक्त दहा किलोमीटरचा. आणि आता बघा आपल्याला पस्तीस किलोमीटर जोशीमठ जोशी जोशीमठ राहिलाय मंडळी आणि पस्तीस किलोमीटर चढत जायचंय आपल्याला. चल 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 शिवशक्ती, अरे काय पाहू राहिली. अरे हा बरोबर आहे, तू काय ऑटोमॅटिक नाही चालणार, मलाच चालावं लागणार. बरोबर आहे, चला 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 निघूया भाऊ. जय श्री महाकाल. तिकड नाही ना मंडळी एक झरणा वाहतोय, बघा कसा वाहतोय बरं. अरे काय यार, झरणा झरणा सारखा बाई. पहिले तुम्ही म्हणा घाम दे का कसा बाहेर आणा. आता आपल्या वर तर नाही त्या पहाडच वर, तर मग काल जेवढं गरम होईल आणतं ना तिने पुढे कशा निघली, कारण की आज जर आपण टेंट लावतो ना जडे पण आता एवढे थ थंडीगार हवा रे मंडळी, तर रात्री जेवढे टेंट लावसूत तडे तर थंडी तर शंभर टक्का राहील. हाय तर समजेल ना आपण.
ते गाव झरणा सांगा तुम्ही तुमले गाव झरणा का पुढे काम चालू आहे म्हणून ट्रॅफिक जाम करून दिली त्यांनी. हे बघा, हे असले वरती चालले. कवच ट्रॅफिक जाम होती हो, बरंच आहे. आपण पोची होत अरे काय कुत्र्याला म्हणा मागे चाला ना, एक किलोमीटरचा आहे ना. मी त्याला काही खावायला टाका नाही, काही नाही, आडे काहीच भेटी आणि खावाले म्हणजे भेटतं तर तिथे तू काही ना काही बिस्किट वगैरे, पण हॉटेलच नाही ना ते कवाडा सुमसाम रस्ता आहेत. चला निघूया आपण आता, होई ट्रॅफिक मोकी. तर मंडळी हे बघा, हे आपला शिवला इकडं आणलं आपण आणि हे आपल्यासोबत पाच किलोमीटर इकडं आलं. आणि भैयाजी की हॉटेल ती, हे बघा हे हॉटेल आहे, hotel Kailash inn and restaurant. तर हॉटेलचं काम चालू आहे. तर भाऊन ते म्हणे कहाँ से आया, महाराष्ट्र से. तो भैयाजीने बिस्किट दिया, हे बघा बिस्किट टाकले त्याने, खाल्ले. आता पाणी पिऊ द्या त्याला. आणि आपल्यासाठी हे स्ट्रिंग वगैरे दिली त्यांनी. तो चलो बोले दोनों खा पी लो और थोडा रेस्ट कर लो बोले इधर. तर काम चालू आहे बघा, ते गाडी धुत आहे तिकडं. आणि शेरू बसतो का तू इकडं? सर बसतो. आता एक नवीन मेंबर जॉईन झाला आहे. तर हा कुठपर्यंत चालतो काही नाही, सगळी महाकाल महाराजांची कृपा आहे. बघू आता कुठपर्यंत चालतो कुठपर्यंत नाही. तर आपण मस्त हे थंड वगैरे पिऊन घेऊ. हॉटेल काहीच नव्हतं मंडळी, हे हॉटेल बनतंय ते त्याचं पण काम चालू आहे. तर पाच किलोमीटरपासून शेरू चालतो आपल्यासमोर आपला सोबत. आणि त्याला आता तिकडं पाणी पाजू, पाण्याची तीस लागली. एक बिस्किट खाल्ला त्याने, बाकीचा नाही खाल्ला. तर चल शेरू तू पाणी पी ले अब सबसे पहिले. तू एक पाणी आ रहा इधर. तर मंडळी आता इकडं थांबलोय हॉटेलला. तर भाऊन ते बोले तो खाना खा के जाओ, अभी इतना दूर से आ गया तू, ठंडा पी ले तो खाना खा के जाओ बोले अभी. हे बघा काही असला प्रकारे इकडनं व्ह्यू येतो मागे. आणि नक्की ज्यांच्या हॉटेलला व्हिजिट करा मंडळी, मी तुम्हाला हॉटेलची सगळी डिटेल देतो. बघा भाऊन त्यांना विचारू आपण, एकदम परफेक्टली सगळ्या काही सुविधा आहे इकडं हॉटेलला. ही बघा डायनिंग टेबल वगैरे सगळे एकदम सुविधा आहे. भाऊन त्यांना विचारू. हाँ अंकल जी, आपका होटल कहाँ पे पड़ता है?
ये हमारा होटल उत्तराखंड चमोली डिस्ट्रिक्ट में, पीपल कोटी से तीन किलोमीटर आगे,
चमोली डिस्ट्रिक्ट में, पीपल कोटी से तीन किलोमीटर आगे.
बाकी गरुड़ गंगा में पड़ता है।
हाँ, तो अभी काम चालू है ना इसका? तो अभी कितने दिन में कितने दिन में हो जाएगा क्लियर काम?
इसका अंडर कंस्ट्रक्शन है, अभी काम चालू है इसका, चल रहा है। ये एक दो महीने में कंप्लीट हो जाए, दो महीने।
दो महीने में, मतलब अगले छः महीने में तो अगले छः महीने में तो टॉप में चलेगा.
हाँ, अभी अभी रेस्टोरेंट चालू है मेरा। टॉप में क्या चलना है, पर ठीक चल जाएगा।
हाँ वो तो चलेगा ही अच्छा, क्योंकि इधर ये रास्ते में कोई होटल नहीं है, ये आपका ही होटल दिखा नहीं.
आगे होटल है यहाँ से पाँच सौ मीटर आगे होटल।
इधर से जो अभी घाट वाला रास्ता आया ना, उधर से नहीं होटल.
हाँ, उधर से पीपल कोटी के बाद जब आप पीपल कोटी से आएंगे चमोली से, पीपल कोटी के बाद पहला मेरा ही होगा, पहला मेरा है।
हाँ सही है, वो पहला आपका ही. तो होटल का नाम बताया?
होटल का नाम है मेरा कैलाशा इन करके, गूगल पे सर्च करके कैलाशा इन, हाँ, होटल एंड रेस्टोरेंट पार्टी।
कैलाश, कैलाश इन रेस्टोरेंट. हाँ, तो आपके पास रूम रूम्स वगैरह भी अवेलेबल है क्या इधर?
रूम अवेलेबल दो महीने के बाद हो जाएंगे अभी यहाँ हाँ, अभी रेस्टोरेंट चल रहा है मेरा, मई से रेस्टोरेंट चालू है।
मतलब सब काम हो जाएगा उसके बाद, सब सब अवेलेबल हो जाएगा उसके बाद. चलो अच्छा है. तर अंकल जी आपका नाम बता दीजिए.
मेरा नाम लक्ष्मण झिंकवाण हूँ।
लक्ष्मण जी.
हाँ,
तो ब- अंकल जी से मिलकर बहुत अच्छा लगा. तो Uncle जी बोले की रुक जाओ, खाना खा कर ही जाओ.
thank you.
तर इकडंच थांबलो आता. आणि हे बघा काय तुम्हाला दाखवतो आता. चला हॉटेल दाखवूया आपण तुम्हाला सगळी. बाहेरचं वातावरण एक नंबर येतंय. हे बघा बाहेरचं एक नंबर वातावरण येतं. इकडनं डायरेक्ट एक नंबर व्ह्यू येतो इकडनं. या साईडनं बघा, हे त्यांचं किचन रूम आहे. काय व्ह्यू येतो यार, एक नंबर. चौफेर दाखवतो मी तुम्हाला सगळं काही. लय भारी. अंकल जी बोले थोड़ा अभी थोड़ा वीडियो शूट कर ले बोले. अंकल जी को बोल दिया मैंने जो था कि अपने यूट्यूब पे अभी तक तो मोनेटाइज नहीं हुआ है. तो बोले कुछ नहीं यार, कर दे यार तू, कोई दिक्कत नहीं. इंस्टाला वगैरे स्टोरी वगैरे लावून देऊयात त्यांची. काय एवढं आपलं काय जातं आहे बरं. ती बघा आपली सायकल तिकडे उभी केली आहे आणि शेरूला पण तिकडे बसवलं आहे. हा असला काहीतरी व्ह्यू होतो. तर मंडळी चला आता इकडनं मस्त जेवण वगैरे करून घेऊ. अंकलजी जेवण बनवत आहे. बारा वाजायला इकडे आलो, एक तास इकडे थांबावं लागेल कारण की दीड वाजायला जेवण बंद म्हणे आमचं. म्हटलं काय विषय नाही, आपल्याला कुठे एवढं लादीनं काम आहे का पुढे जायची. तर जेवण वगैरे करलो म्हणून तू ताडेंग पुढे. अहो देखा वो पहाड एवढा मोठा दिख रहा. तर मंडळी आता इकडं हॉटेलला जेवण वगैरे झालंय. डाळ भात आणि भाजी होती बटाट्याची. तर त्यांनी पण आपल्यासोबतच जेवण केलं. तो बोले हम भी इधर खाना खाते, दो वर्कर्स थे और एक मैं हूँ, तो आप भी खा लेना. तर आता शिवशक्ती येतोय, याला पण दिलं, शिवला पण दिलं त्यांनी जेवण. तर त्याला विचारू आपण चालतोय का, चलेगा? हाँ चलेगा, चलेगा कि नहीं बोल. नहीं चलेगा तो इधर ही रह जा, ऐसे भी होटल बन रहा है. <laughs> चल. काय माहिती आता येतो का नाही येतो तो, बघू सायकल काढू काय काय. बघा मंडळी हा घोल चढायचा आहे आपल्याला. इकडनं चढते आता, इकडनं असं चढत जायचंय वरती. जसं जसं वरती जातोय ना मंडळी तसं तसं आहे ना गरम कमी होतंय. तुम्हाला तर सांगितलंच होतं की जोपर्यंत दिवस आहे तोपर्यंत गरम होईल, आणि रात्री रात्री नाही करा काम म्हणतं भाऊ, अशी थंडी वाजीन ना भलती बेकार. तर शिव जो आहे ना भाऊ एक साईडला राही मागे. तर महाकाल कृपातून आमनं दोन्हीच ना मिलन आठ लोकूनच होतं.
तर जाऊ द्या, दोन जण होतात आपलं, आपण असं बी दोन जण आहेत, तीन ती गाडू काम बी गाडू उई जातं, त्यामुळे म्हणतं जाऊ द्या. ते एक मंदिर होतं, मंदिर पण थांबी घ्या तो. तर तडे काय प्रसाद वगैरे होता खावाना टाकेल, तर तेच खाई राहता. मी त्याला आवाज दिनात पण तो काय उन्हा नाही. बाकी नारायणनी कृपा, आपले एवढा पाच सहा किलोमीटर लागून शिव आपल्यासोबत उन्हा, शिवमुळेच आपले दुपारनं जेवण भेटी गे आणि आपल्यामुळेच तेल बी जेवण भेटी गे दुपारनं. ते काकांचेच नाही दिले बी दिदीन तर शिवले. तर ते काही नाही, चला फिर मिलेंगे, यादों में रहेंगे, फिर आएंगे तो कभी मिलेंगे. चला, विषय असा आहे मंडळी की कोणती पण गोष्टला आपल्या मनावर एवढा कंट्रोल जाऊ द्यायचा की ती गोष्ट तो व्यक्ती किती का जवळचा असेल ना आपला, जर क्षणभर क्षणभरमध्ये जर त्याला विसरायची बारी आली तर आपण विसरू विसरू शकायला पाहिजे. एवढा कंट्रोल आपल्या मनावर पाहिला आपला. असे तर खूप काही लोक भेटत असतात, काही विसरत असतात. जाऊ द्या, जे भेटले, जे सुटून गेले त्यांना रामराम, जे भेटले त्यांना नमस्कार. चला पुढं. अरे वा, एक नंबर हा. चल शिवशक्ती, आता तूच आहे आपल्यासोबत, शिव तर काही नाही आहे, तुला तर जायचंच आता. मंडळी तो जो पहाड दिसतोय ना त्याला असं फिरून आपण क्रॉस करून आलोय, इकडं खाली उतरलो आणि इकडनं असलं वरती चढायचंय, म्हणजे अजून वरतीच जायचंय आपल्याला. आणि वरती तर खूपच काही जायचंय व अजून सुटणार नाहीये, थेट खूप वरती जायचंय आपल्याला. आणि आता जोशीमठ पोहोचू ना आपण, तर तिकडं आपल्याला डायमॉक्स डायमॉक्स नावाची गोळी आहे, ती गोळी घ्यावं लागेल. कारण की विषय असा आहे मंडळी की वरती गेल्यावर ऑक्सिजन लेवल कमी होऊन जातो आणि ते गोळी गोळीचं कार्य असं आहे की ते आपल्या शरीरातली जी पाण्याची कमतरता आहे ती पूर्ण करत असते आणि ऑक्सिजन लेवलला मेंटेन करते. तर त्यामुळे ती गोळीचं पॅकेट आपल्याला घ्यावंच लागेल. जर समजा नाही झालं तर नाही घेणार, जर समजा तो प्रॉब्लेम नाही आला ना तर नाही घेणार, आणि जर आला तर शंभर टक्के घ्यावा लागणार आपल्याला. हे बघा काय असला व्ह्यू इकडं याच ठिकाणी. बघा मंडळी, मी इकडं सायकल त्या साईडला याच्यासाठी उभी केली की इकडे ना कुत्र्यांचा भुकण्याचा आवाज येत होता. बघा तिथे हॉटेल दिसते ना, इकडे एक मंदिर आहे, याच ठिकाणी आपण त्याला शिवला सोडलं. मला असं वाटलं की त्यालाच काही सगळे भुकताय का काय, पण दुसरे होते ते, त्याला काही भुकत नाही होते. <laughs> लय बेकार वाटतंय यार, एवढा दूरपर्यंत माझ्यासोबत आला आणि असं वाटतंय की तो रात्री कुठं झोपेन, काय करेन काही नाही, हे सगळे विचार येत आहे. ते कसं असतं मंडळी, दोन मिनिटं पण कोणता पण व्यक्ती आपल्या सोबत राहिला ना तर त्या भावना तयार होऊन जातात त्याच्याप्रती, आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की यार हा व्यक्ती चांगला होता, आपण त्याला सोडून दिलं, पण <coughs> आपण नाही सोडलं त्याला. बाकी महाकाल महाराजांना आपली दोघांच्या सोबत इथपर्यंतच तीन चार तासपर्यंत आपल्या सोबत होता तो बस. बाकी महाकालची इच्छा जे झालं ते. चला जाऊ द्या, काही विषय नाही, निघू आपण इकडनं. हे बघा इकडनं चढून आलो, काही जास्त नाही, नॉर्मल नॉर्मल आहे. आणि इकडनं वरती चढायचं आहे अजून, असं थोडं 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 करत करत आपण एकदम टॉपला चाललं जाऊ. क्रॉस करावं लागेल आता तिकडं.
हवा लय भारी येते म्हणून थोडाफार चालण्याच्या मजा येतो, कारण की विषय असा आहे मंडळी, हवा चालली ना तर चढती काय कितली का मोठी चढती राहणार माणूस तर चढीत बरोबर आहे का नाही शिवू शकते. आता फक्त तीन वाजे राहत नाही ते का कशी धुवारी लागली पहाड होत लगेच वातावरण लगेच चेंज होत राहत मंडळी. आले तीन वाजी अठ्ठावीस मिनिटं होई राहत, लगेच वातावरण चेंज होई गे. आडन थोडाफार उतारे आपले, थोडं बरं वाटणं म्हणजे पाऊस चढत चढत. शिव कैलाशों के वासी धौलीधारों के राजा शंकर संकट हरना. हे असं बोलता हार्ड वर्क मंडळी, कारण की पहाड उचलणं आणि तडे दगड काढणं लय बेकार काम आहे. पॉलिसी वगैरे राहून तेच नाही, कारण की अपघात वगैरे होण्याची शक्यता राहस, लँडस्लायडिंग येऊ की अचानक तर काय करशाल, राहून त्यातले काहीतरी पॉलिसी वगैरे नाही तर असं कोण काम करावं नाही. माहिती आहे का तुम्ही किती दुवारी की जसं वाटा नाही की सकाळी ना सहा वाजे राहत आणि आता संध्याकाळ व्हा माहिती की आता आपली जागा देखणी पडली लवकर लवकर. अर्धा तास आहे आपला, पण चार वाजेपर्यंत आपली जागा देखणी पडली. भेटी की मग बारिश करायला. चलो नाही का या पाडसवर नियंत्रण करा लँडस्लायडिंग पण. हे का हे आता आपण क्रॉस करेल आहे बट चढ झाड बट चढती चुडती चढीशी नेलं आपण. पाणी ना शीतळा शीतळा लागायला लागल्यात भाऊ, बेकार काम शी आते आईने गाडी कसं टाकते जाय पाणी नको चालू व्हायला पाहिजे मग आपलं. ओ बापरे पाणी चालू आहे रे बाप. चला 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 आता आवरा लवकर, आवरा लवकर आवरा. हे बघा पाणी पडून गेला होता तर रस्ते कसले होऊन गेले, अजून बारीक बारीक चालू होऊन गेला आहे. त्याच्या पहिले आपण लवकरात लवकर थोडं पुढे निघून जाऊ, जागा वगैरे शोधून घेऊ पुढे थांबण्यासाठी, मग काही विषय नाही राहणार यार. अजून चालून गेला यार उत्तराखंडचा पाऊसचा काही खरं नाही बाप. मूठ भर आला पाणी आणि त्यांना साडे थांबणं पडणं पंधरा वीस मिनिटं. लवकर पाणी थांबा नावलेलं झाडे. जागा देखणी पडी आज, अशी जागा देखणी पडी की वरतून पत्थर शेड वगैरे राहील, कारण की पाणी चालूच आहे ना, त्यामुळे टायानी बसू आपला. चांगली जागा धुंडी पडी, अजून चढती लागली यार पुढे. म्हणजे आपल्याला ही टर्नल क्रॉस करायची आहे, काही जास्त नाही, शंभर. बोलो जय श्री महाकाल.
शंभर मीटरची टर्नल आहे. बोल शंकर भगवान की जय, जय श्री महाकाल. निघालो निघालो. ते जास्त मोठी नाही आहे. इकडे काय ती आपली मुंबई सारखी समृद्धी महामार्गवाली टर्नल समजले का तुम्ही काही? दहा ते पंचवीस किलोमीटरची. अरे उत्तराखंड आहे हे, फक्त जुगाड पुरता टर्नल वापरता. तिला लँडस्लायडिंग होत होती म्हणून सर. हे बघा हे पहाड तिथपर्यंत. लस्सी लस्सी गाव आहे आपल्याला. लस्सी चाल नाही का भाऊ? लस्सी पिवाले लस्सी गाव लागे आपले लस्सी. इकडे एक हॉटेल आहे महेश म्हणून सन. छोटू इधर आना, अरे आ इधर आ, बता अपना नाम बता.
राज.
राज भाई क्या तू काम करता है क्या यहाँ पे? सही है. क्या उम्र है तेरी?
तेरह.
देख छोटू की, देख बघा मंडळी, छोटूची उम्र अ, वर्ष वय वर्ष तेरा है. स्कूल जाता है क्या?
नहीं.
नहीं जाता. अच्छा यार, चलो कुछ काम तो कर रहा है, कोई नहीं यार, जैसी जिसकी सोच. तो यहाँ पे लगा सकते ना टेंट रात में?
हाँ.
तो तर मंडळी इकडे टेंट लावू शकतो. आणि इकडे बघा सायकल आपली पार्क केली आहे. आणि कौन सा गाव पड़ता है छोटू यहाँ पे आसपास?
पताल गंगा.
पाताल गंगा, पाताल गंगा है क्या? कुछ है क्या यहाँ पे रहस्य पाताल गंगा का?
यह है तो पताल गंगा बह रही है.
गंगा जी है क्या? कहाँ पे?
यही.
ये पाताल गंगा है क्या? मतलब पाताल में जा रही है क्या गंगा जी? ये पाताल गंगा है क्या? तर ही बघा मंडळी, इथे नदी वाहते ना, ही पाताल गंगा आहे. कुत्ता.
महा महापोटी कर रहा.
इकडे लावणार होता मंडळी, पण ते म्हणे पार्किंगची जागा आहे म्हणे. म्हटलं काही विषय नाही. तर इकडे जागा भेटून गेली, बरं झालं. तर इकडे स्टँड लावून घेऊ, कारण की पाण्याचा पण काही वांदा राहणार नाही. त्यांचे खुर्च्या वगैरे आवरल्या गेल्या रात्री, लेट लावू काही विषय नाही. चला झाली मस्त सोय. आणि हे बघा आता ऊन पडलं इकडं, काय वातावरण समजत नाही. छोटू बहुत शैतान है छोटू, डायरेक्ट बेकार शैतानी करताय छोटू. तर मंडळी तिकडे त्या साईडला आपण टेंट लावलाय आपला, आणि आपली शिवशक्ती इकडं उभी आहे. आणि बघा सगळं अंधार झालंय इकडं. हॉटेलवाल्यांची पण लाईट गेली, इन्व्हर्टर चालू आहे. तर मंडळी आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतो. चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव.